कुठल्या कुठल्या मैदानात आहे आणि मैदान फिरली, तालमी फिरल्या आणि कुस्त्या जोडल्या. महिना दोन महिने ही यात्रा कमिटी फिरते. बनपुरीला मी कुस्ती मैदानाला होतो, तिथं यात्रा कमिटी आलीच. पाठीमागं निमसोडचं झालं, दोन नंबरचं, एकूण तीन मैदान असतं, तिथं यात्रा कमिटी आली. तुमच्या कुमठ्याला ना तानाजी मांडव मैदान झालं, तिथं कसं लढत्यात, कुणाशी लढत्यात ह्याची पुरेपूर जाण असणारी यात्रा कमिटी महाराष्ट्रातली हुशार यात्रा कमिटी म्हणावी लागेल. खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र. एकेरी एकेरी पकड, तिथून समोरून खेमीची पकड घेण्याचा प्रयत्न आहे हरियाणा दिल्लीच्या पैलवानाचा आणि तिथंच ढाक लावण्याचा, आतली टांग लावण्याचा प्रयत्न होता. पुन्हा घुटना घुटना ठेवलेला आहे, घुटण्याची पकड घेतलेली आहे. दोन हजार अकरा क्लासमेट ग्रुप तयार राहा बरं का. या आखाड्यामध्ये एकदा आखाड्यातून फिरून या, जनता जनार्दनाला अभिवादन द्यायचं आहे.
अमोल आबा मदने कुस्तीचं लाईव्ह शूटिंग करताय. आजच्या मैदानमधील तीन नंबरची कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. आताच यात्रा कमिटीचं कौतुक झालेलं आहे, पण खऱ्या अर्थानं हे कुस्ती मैदान यशस्वीपणे पार पाडण्यासाठी समस्त ग्रामस्थ तडवळेकरांचं मोलाचं सहकार्य आहे. ए हलगी पट्टो, थांब जरा.
हे पहा
कोरोनासारखी वैश्विक महामारी या जगावरती आली. या महाराष्ट्राचे अनेक टॉप लेवलचे पैलवान कुस्ती थांबून घराकडे गेले. आता कुस्ती थांबते की संपते असं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. यातच तडवळेकर सारखे ग्रामस्थ समोर आले. जत्रा यात्रा चालू झाल्या, फळ चालू झाले. हलगी कडकड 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 कड घुमायला लागली आणि कुस्ती लोकाश्रयानं फुलू लागली
पंच फिरतरा पंच आणि हो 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 पाहू शकत.
आणि खालून निघून गेला पृथ्वीराज पाटील.
टाळ्या करा घेऊन टाळ्या.
या सातारा जिल्ह्याच्या अखेरचा किरण.
खऱ्या अर्थानं सज्जन
एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणपन्नास ला कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना झाली. एकोणीसशे त्रेपन्न महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची स्थापना झाली. एकोणीसशे त्रेपन्न पासून एकोणीसशे साठ पर्यंत महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन भरत होता, परंतु गदेला महत्व नव्हता. एकोणीसशे एकसष्ट ला आणि खिस्सा मारण्याचा प्रयत्न, हाताची नोंद करतो पृथ्वीराज पाटील. घिस्साचे अनेक प्रकार, तो काय घिस्सा, हजीर तो वजीर. तिथं एक उचलण्याचा प्रयत्न, पंचाचा.
एक बरे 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 बरे. सातारा जिल्ह्याचा उगवता तारा.